पपई सोबत चुकूनही खाऊ नका हे 6 पदार्थ, होतील गंभीर आजार. पपई खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. उन्हाळ्याच्या दिवसात पपई खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. पपईत असणारे अँटीऑक्सिडंट शरीराला निरोगी ठेवतात. पोटाच्या आरोग्यासाठी पपई एक रामबाण औषध मानले जाते. परंतु पपईसोबत काही पदार्थ चुकूनही खाऊ नयेत, अन्यथा आपल्या शरीराला मोठे नुकसान पोहोचू शकते. नंबर 1, मांस, मासे, अंडी. पपईसोबत मांस, मासे, अंडी असे हाय प्रोटीनयुक्त पदार्थ चुकूनही खाऊ नयेत, अन्यथा पोट बिघडू शकते, पोटाचे आजार होऊ शकतात. नंबर 2, लिंबू. पपईसोबत लिंबू देखील न खाण्याचा सल्ला दिला जातो. जेवणात सॅलडमध्ये पपई टाकली असेल तर त्यात लिंबाचा रस पिळू नका. लिंबू आणि पपई एकत्र आल्यास शरीरात हिमोग्लोबिनशी संबंधित प्रॉब्लेम्स उद्भवू शकतात. नंबर 3, संत्री. लिंबाप्रमाणेच संत्री देखील पपईसोबत खाऊ नये. नंबर 4, दही. आयुर्वेदानुसार दही आणि पपई एकत्र खाऊ नये. केवळ दहीच नव्हे तर कोणतेही दुग्धजन्य पदार्थ पपईसोबत खाणे अयोग्य आहे. यामुळे पचनाच्या समस्या उद्भवतात, पचन संस्थेचे आजार होतात. नंबर 5, किवी. रक्तात कमी झालेल्या पेशी वाढवण्यासाठी अनेक लोक किवी खातात, परंतु किवी आणि पपई एकत्र खाण्यास वैद्यकशास्त्र मनाई करतं. नंबर 6, फॅटयुक्त पदार्थ. पपईसोबत क्रीम, चीज असे जास्त फॅट असलेले पदार्थ खाऊ नका. यामुळे पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. मटण खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ खाऊ नयेत हे जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये मटण असे नक्की लिहा. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, प्रियजनांना व कुटुंबियांना शेअर करा आणि अशाच प्रकारची उपयुक्त माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या ओनली मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.